लोकशाहीमध्ये सभागृहामध्ये विरोधी पक्षाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. या ठिकाणी संख्याबळ लक्षात न घेता विरोधी पक्षाची नियुक्ती किंवा त्याला मान्यता सरकारच्या माध्यमातून देण्याची गरज आहे. आज शेवटचा दिवस आहे, अंतिम. आपण अपेक्षा करूया की आज तरी सरकारच्या माध्यमातून याच्यावर चर्चा होऊन या राज्याला नवा विरोधी पक्षनेता मिळेल.
नाही, यांना भीती का वाटते? कारण की महाविकास आघाडीकडून उमेदवार
महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरणं अलीकडे निदर्शनास आले. कधी आरोग्य खात्यामधलं आहे, कधी परिवहन खात्यामधलं आहे, कधी सार्वजनिक बांधकाम खात्यामधलं आहे, असे अनेक विषय आता उघडकीस यायला लागले. विरोधी पक्ष नेता जर या ठिकाणी नियुक्त केला तर असे भ्रष्टाचाराचे आणि अव्यवस्थेचे प्रश्न अनेक ऐरणीवर येऊ शकतात आणि ही भीती सरकारला वारंवार वाटते. सरकार जर स्वच्छ असेल तर मग त्या ठिकाणी विरोधी पक्षानं काहीही काढलं तरी त्याचं उत्तर देण्यास समर्थ असलं पाहिजे. पण सरकार विरोधी पक्षनेता होऊ नये याच्यासाठी ज्या अर्थी प्रयत्न करताय त्या अर्थी सरकारला आपले सारे प्रकरणं उघडकीस येऊ नये याची भीती आहे.
भाऊ, सुरुवातीपासून आपण बघतोय अधिवेशनामध्ये की गब्बरपासून सुरुवात झालेला अधिवेशन कामराचं का काय एकंदरीतच कायदा सुव्यवस्थावरून आपल्याला बघतोय की अतिशय सगळे प्रश्न निर्माण झालेले पाहायला मिळतात. तुम्ही कसं बघताय? माजी विरोधी पक्षनेतेपद राहिलेलं आहे.
अधिवेशनाचा आज अंतिम दिवस आहे आणि अधिवेशन सर्वसाधारणपणे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राज्यामधल्या ज्या घटना आहेत त्या घटनांची नोंद घेण्यासाठी असतं. सर्वसाधारणपणे अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पावर चर्चा व्हावी, राज्याच्या आर्थिक दृष्टी याच्यावर चर्चा व्हावी, योजनांवर चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवाने हे अधिवेशन पहिल्यांदा मी असं अनुभवतो गेल्या अनेक वर्षामध्ये की या अधिवेशनामध्ये वेगळ्याच प्रश्नांवर चर्चा झाली आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न बाजूला सरलेत. या ठिकाणी कधी मस्साजोगचं प्रकरण आलं असेल, कधी औरंगजेबाचं प्रकरण आलं असेल, कधी कामराचं प्रकरण आलं असेल आणि यावेळेस सभागृहाचा वेळ वाया गेला आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न होतील, मजुरांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहे, अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे, हे प्रश्न सोडवणं यासाठी जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाचा आपल्याला उपयोग करून घेता आला नाही असं दुर्दैवानं म्हणावं लागतं.